नमस्कार माऊली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही आज मार्केटमध्ये आपल्या एक ते 20 ते 25 गाय आता उपलब्ध आहे आपल्या. ही जी बघू राहिली तुम्ही आता, हिची गाय एक 20 ते 25 प्लसची गाय आहे, ही जी बघू राहिली. दाताला बी सहा दात आहे. आणि ही पुढे बघू राहिली तुम्ही, ही बी गाय जी आता आहे ना, ही बी दाताला 1 ते 6 दात आहे, दुसऱ्यांदाच गाय ही. आणि तिच्या समोर बी जी गाय बघू राहिले, ही बी गाय दुसऱ्यांदाची, ही बी 20 ते 25 प्लसची, ती बी गाय दूध दूध देणारी क्षमता आहे तिची. ही जी बघू राहिले तुम्ही, ही बी दुसऱ्यांदाची, हिची बी दूध देण्याची क्षमता एक 20 लिटर पर्यंत आहे. आणि हे जे बघू राहिले तुम्ही पॅच मध्ये आता, ही जी गाय आहे बघू राहिले, पहिलं रोग आहे, ही पहिलं रोग आहे. दाताला चार
तर माऊली, या मीडियम गाय आहे, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहे, दाखवा आम्हाला.
टॉप क्वालिटीच्या गाय तुम्हाला दाखवू आता. तुम्ही बघू शकता मग आता बघा, एक व्हाईट व्हाईट मध्ये पॅटर्न मध्ये बघा ही गाय.
तरी ही गाय किती चालन?
हिची कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता एक 25 ते 30 लिटर पर्यंत आहे. कच्ची गाय अजून. आणि हे बघू शकतात, ह्या बी गाय आता सगळ्या पहिलं दुसरं पहिलं दुसरं यांच्या आहे. आणि यांची बी दूध देण्याची क्षमता एक 20 20 प्लस, 18 प्लस, म्हणजे 15-16 प्लस. जे बघू राहिले आता पुढे, हिचे दूध देण्याची क्षमता एक 30 लिटरची, 25 ते 30 लिटरची. ही बी गाय थोडीशी नॉर्मल शिंग आहे, थोडेसे शिंगाला तिच्या माथ्याला. आणि हिची बघू राहिले आता 35 लिटर, 35 लिटरची गाय. ज्या बी शेतकऱ्याला घ्यायची असेल तर त्यांनी आपल्याला लवकरात लवकर संपर्क साधा.
तर माऊली, शेतकरी बांधव जर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आले तर आपण त्यांना लोणी गाय बाजारमध्ये किती गाय दाखवू शकतो?
आता लोणी गाय बाजार म्हणजे बराचशी मोठा बाजार आहे, ज्याच्यात कमसे कम 1500 2000 गाई उपलब्ध असतात मार्केटमध्ये. आणि जशी शेतकऱ्याला बघायची असेल तशी गाई इकडं मार्केटमध्ये बघायला भेटते गाय. आणि कसं असतं, काही काही शेतकऱ्याचं बजेट कमी असतं बुवा, कोणाचं बजेट समजा 70,000 असतं, कोणाचं 60,000 असतं, तर कोणाचं 80,000 असतं. म्हणजे गाय बघून तसा रेट तर चालूच आहे, पण जशी बी तुम्हाला गाय घ्यायची असेल तसा रेट लावा लागेल तुम्हाला. 25 प्लस 30 प्लसचा रेट वेगळा राहील, 20 प्लसचा वेगळा राहील, 14-15 प्लस आणि दोन टायमाचं समजा 7 7 7 7 लिटर तरी धरलं तर 15 एक प्लसची गाईचं जरी रेट सगळे गाय बघून राहील, तुमच्या क्वालिटीवर डिफरन्स राहील. आणि ज्या बी वातावरणात तुमच्या शूट होणाऱ्या गाई तुम्हाला मी खरेदी करून देऊ शकतो.
तर आपल्याला गाडी आणि पावती भेटत नाही इथून?
हा, गाडी आणि पावती करून भेटल, काही विषय नाही. आणि तुम्हाला सडांगाची बोली भेटल मेन म्हणजे.
तर आपल्याला आहे ना अजून गाय दाखवा मग.
चला बघू आपण अजून गाय.
हा.
या बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही एक बघा आता, ही पहिलं वासरू आहे, दाताला दोन दात आहे. हिची कमसे कम पहिल्या झोप्याला चालायची कॅपॅसिटी हिची कमसे कम 11 प्लस एका टायमाला, म्हणजे दोन टायमाचं मिळून असं 22 पर्यंत चालणारी गाय ही गाय. आणि एकदम पॅच मध्ये क्वालिटी मध्ये दाखवा भाऊ, गाय दाखवा त्याला.
टॉप वासरू आहे एकदम, चार सर चार जाग्यावर.
तर शेतकरी बांधवांनो, आपण राजू भाऊच्या मागं मागं चाललेलो आहे. ते आपल्याला एकदम टॉप क्वालिटीच्या गाया आपल्याला दाखवू राहिले. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही सगळा व्हिडिओ पहा, तुम्हाला सगळी गायांची माहिती भेटन.
बघू शकतात आता यांची बैठक चालू आहे. आता मस्तपैकी आराम चालू आहे गायींचा, घेऊन घेऊन काढलेल्या आहे गाई आणि एकदम क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या गाई आहे सगळ्या, 25 ते 30 लिटर पर्यंतच्या गाई आहे.
तर राजू भाऊ, आज मंगळवारी खरा बाजार उद्या भरतो का?
नाही नाही, जसं आता शेतकऱ्याला काय असतं की मंगळवारपासून बाजार चालू होतो, तो मंगळवारी ज्या बी शेतकऱ्याला घ्यायचा असेल तर मंगळवारपासून मग खरेदी चालू होती मंगळवारपासून बी. तर तसा मग मेन बघितला तर मग तो बुधवारचा बाजार असतो मेन.
म्हणजे सगळ्यात जादा पब्लिक बुधवारी असते.
हा, सगळ्यात जादा म्हणजे आता काय होतं, काही शेतकरी काय म्हणतात, मग मंगळवारी जाऊ आपण बघू, गाय चॉईस करू, तर मग काही शेतकरी मंगळवारी येतात आणि काही शेतकरी मग जमलं नाही तर मग ते बुधवारी येतात काही शेतकरी.
तर आपला लाईव्ह व्हिडिओ पाहून शेतकरी बांधव जर उद्या आपल्याकडे आले तर आपण त्यांना गाया टॉप क्वालिटीच्या दाखवणार ना?
हा, त्यांच्या मनपसंतीच्या गाय दाखवू, जसं ज्यांना गाय पसंत पडेल तशी आपण मार्केटमध्ये त्यांना गाय दाखवू. दाखवा अजून या गाय.
आता या गाय हे किती किती चालेल राजू भाऊ?
या आता ज्या गाय बघू राहिले तुम्ही, आता पहिलं गाय आहे सगळ्या, या सगळ्या 20 प्लस 22 प्लस, म्हणजे एका टायमाला 11-12 11-12 चालणाऱ्या कारवडी या सगळ्या, 2 दात 4 दात, हा ऑल दात या सगळ्या.
हा हा, सगळ्या ऑल. हा, काही दिवशी नाही, एकदम टॉप क्वालिटीच्या. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, टॉप आहे सगळ्या गायाचे, चार जागे चार सड. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, गाय तुम्हाला जशा गाय पाहिजे तशा गाय राजू भाऊ उपलब्ध आहे. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला गाय अंगासाड्याच्या बोलीमध्ये खरेदी करून देतात. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पहा, ते चाललेले आहे पुढं पुढं. आपण तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून गाय दाखवू राहिलो. ह्या ज्या गाय या कशा चालन?
आता ह्या ब्रीड मधल्या गाय आहे, ह्या 25 ते 30 लिटर पर्यंत चालणाऱ्या गाय आहे आणि ही दाताला 6 दात आहे, एकदम पॅच मध्ये क्वालिटी मध्ये गाय आहे एकदम. आणि हे बी बघू राहिले पुढं, ही बी जी गाय आता ही बी दुसऱ्यांदा गाय, ही बी 25 ते 30 लिटर पर्यंत चालणारी गाय. त्याच्या पुढे बी बघू राहिले आता ही बी गाय काय तुम्ही, ही बी गाय दुसऱ्यांदा आहे, हिची बी कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता आहे की 20 ते 25 लिटर पर्यंत ही बी दूध देण्याची क्षमता आहे. तुम्हाला अजून दाखवतो गाय, चला बघू शकता शेतकरी मित्रांनी. अजून बी बघितली ही बी, हिची बी कॅपॅसिटी एक 25 ते 30 लिटर पर्यंत हिची बी कॅपॅसिटी चालवायची. आणि ही बघू राहिली आता हिची खाली झालेली, ही आता खाली झालेली एका टायमाला 8-8 9-9 चिकावर आता रेडी आहे. आणि ह्याच्या बी बघू राहिले तुम्ही आता हे बघा, हे बी पुढं पॅटर्न बघू राहिले, हे बी काय पहिलं रोई, ही बी काय दाताला 4 दात आहे, हिची बी कॅपॅसिटी दूध देण्याची क्षमता तिची एक 22 ते 20 लिटर पर्यंत तिची बी. आणि ही बी बघू राहिली आता कच्ची गाय आहे, हिला साधारण अजून एक 10 दिवस 10-15 दिवस बाकी, पण गाय एकदम टॉप आहे, एकदम 25 लिटर पर्यंत त्याची बी कॅपॅसिटी चालण्याची आहे. आणि याची बघू राहिले पुढे बी अजून तुम्ही ही बी पहिलं रू गाय बघा काय.
म्हणजे आपले शेतकरी बांधव आले, त्यांना भरपूर अशा गाय पाहायला भेटतात.
एकदम त्यांना एकदम क्वालिटीच्या, हर हर क्वालिटीच्या प्रकारच्या गाया त्यांना HF Gir cross मध्ये भेटन. गिर
म्हणजे ज्या ब्रीड मध्ये पाहिजे, ज्या ब्रीड मध्ये भेटन.
हा, ज्या ब्रीड मध्ये पाहिजे शेतकऱ्यांना त्या ब्रीड मध्ये गाया त्यांना आज लोणी मार्केटमध्ये उपलब्ध झालेल्या आहे.
राजू भाऊ, इतर दिवस गोठ्यावर जर शेतकरी बांधव जर आले
तर इतर दिवस जरी आले गोठ्यावर त्यांना असाच माल आपण कमसे कम गोठ्यावर त्यांना अशा बी का पॅचच्या आणि क्वालिटीच्या का गाया त्यांना आपण मार्केटमध्ये तर पाहायलाच भेटतीलच. पण इतर त्यांचं समजा मार्केटमध्ये काही शेतकऱ्यांचं जमत नाही बुवा, तर ते गोठ्यावर जरी मला कॉन्टॅक्ट करून आले तर मी त्यांना कमसे कम गोठ्यावर ज्यादा नाही पण एक 100 ते 150 गाया दाखवू शकतो अशा क्वालिटीच्या.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, जशा गाय पाहिजे तशा गाय आहे. राजू भाऊ आपल्याला जशा गाय पाहिजे तशा गाय ते आपल्याला खरेदी करून द्या. बघू शकता शेतकरी बांधवांनो, 30+ गाय पिळून घ्यायची, टॉप क्वालिटीमध्ये, गॅरंटीमध्ये न्यायची गाय डायरेक्ट.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, एक नंबर टॉपची वाघीण आहे आणि दाताला बी दोनच दात आहे आणि पहिल्या झोपेला तिची कॅपॅसिटी 25 लिटर पर्यंत चालायची. म्हणजे एका टायमाला 11-12, 11-12, म्हणजे ती साधारण 24 होती तशी. तर कम्प्लीट गाय चालणारी आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम प्युअर पॅच मध्ये, क्वालिटीमध्ये. दाखवा भाऊ, मग गाय दाखवा.
चार जागे चार सड, टॉप क्वालिटीमध्ये.
हे बघू शकता अजून बी एकदम टॉप आहे, एकदम वाघीण टॉपची, 25 ते 30 लिटर पर्यंत देण्याची कॅपॅसिटी तिची. आणि हे पुढे बी बघू शकता आता जसं म्हणजे जसं चॉईसनुसार शेतकऱ्याचं राहणार आहे, काही मिडियम काही भारी, जसं शेतकऱ्याचं बजेट राहील त्या बजेटनुसार त्यांना आपण गाया मार्केटमध्ये खरेदी करून देऊ शकतो. आणि ज्या बी शेतकऱ्याला गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी आपल्याला लवकर लवकर संपर्क साधा. रामकृष्ण आहे.